आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे, माननीय आशाताई बुचके गाऊन आणि आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी 350 किलोमीटरवरून या ठिकाणी आलेले महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी मंत्री सदाभाऊ खोत साहेब आणि कोळपेवाडी सहकारी साखर कारखान्याचे आमचे मित्र शिंदे साहेब, या सर्वांना खूप खूप या ठिकाणी धन्यवाद देतो. मगाशी खोत साहेबांनी सांगितलं का वादळ आणि राग आल्यानंतर किती नुकसान करून जातो हे सांगता येत नाही. राकेश भाऊंनी या ठिकाणी त्यांच्या त्या भावना व्यक्त केल्या, पण राग आणि वादळ आपण मनात ठेवलेलं आहे, ते व्यक्त करायचं नाही, बोलायचं नाही, तर कर्तबगारीतून दाखवून द्यायचं का आपलं नेतृत्व, कर्तृत्व आणि त्याच्या माध्यमातून आपण काम जर केलं तर समाज आपल्याला या ठिकाणी नक्की चांगल्या प्रकारे उचलून धरतो. हे माझं पहिल्यापासूनच म्हणजे माझ्या भावना आहेत. साई समर्थ पतसंस्था या ठिकाणी चांगल्यातली चांगली क्वालिटी, चांगल्यातली चांगल्या सेवा देण्याचं काम कुठल्याही बँकिंग क्षेत्रामध्ये आहे जी सुविधा नाही किंवा सर्व बँकांच्या सुविधा देतात त्या आपण साई समर्थमध्ये या ठिकाणी नक्की देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सभासदांना जास्त प्राधान्य म्हणजे माझी सहकारमध्ये काम करीत असताना पहिल्यापासूनही हे अशी ओंजळ मी सभासदांना भरपूर दिलं. 25 वर्षाच्या कालावधीमध्ये ना सभासदांना भरपूर दिलं आणि साई समर्थाच्या माध्यमातून तर अतिशय म्हणजे भरपूरच देणार, कारण संस्था आपली नाही, आपण त्याचे फक्त रक्षण करते आहोत. संस्था आपली नाही, त्याचा जो वाटा आहे ना खरा तो सभासदांना गेला पाहिजे. आणि 100% साई समर्थाच्या माध्यमातून वकील साहेब 100% सभासदांना या ठिकाणी योगदान देण्याचा मी प्रयत्न करीन. जास्तीत जास्त शाखा, जास्तीत जास्त संस्थेचा व्यवहार कसा वाढेल मी त्याच्याकडे लक्ष देणार आहे. मी बाकीच्या गोष्टीकडे लक्ष द्यायला बिलकुल म्हणजे हेच नाही. मी हे काम कसं वाढेल, मी दुसर्याची रेषा कमी करणार नाही, मी माझी रेषा कशी पुढे जाईल हे माझं या ठिकाणी सर्व सभासदांना आणि गावच्या सर्व नागरिकांना आणि या ठिकाणी सर्व मान्यवर आलेत त्यांना या ठिकाणी मी सांगू शकतो का मी माझी दुसऱ्याची रेषा कमी करणार नाही, मी माझी रेषा वाढवीन. साई समर्थाच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रगती करण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन, माझ्या सहकारी, माझ्या संचालकांच्या विनंतीला मान देऊन सर्व स्तरावरती म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील इथे लोक आहेत, सांगली, सातारा, कोल्हापूर, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा खास करून आता सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो का सर्व लोक आलेले आहेत, परंतु मला त्यांना वेळ द्यायला या ठिकाणी मिळाला नाही. परंतु त्या लोकांनाही माहिती आहे मी किती बिझी आहे. दरवर्षी ही लोक तमाशा महोत्सवाला येतात, माझ्या सुखदुःखात जागरणाला सुद्धा येतील. मी जर जागरण ठेवलं ना, माझ्यावर इतकं प्रेम करतात ही लोक का जागरणाला सुद्धा येतील. आणि एक लोकांचा समज असं झालाय का तमाशाला जी लोक येत आहेत ही काहीतरी बुवा हो, पण तसं नाही. तमाशाला जी लोक येतात, आम्ही त्यांच्या घरीत गेलो, त्यांच्या बंगल्यात पाय ठेवायची लाज वाटते. 50-50 एकरचे बागायतदार आहेत ते लोक, इतकी मोठे लोक आहेत ती तमाशा महोत्सवाला त्यांच्या आवड आवड म्हणून येत आहेत. तसा काही गैरसमज नाही का तमाशाला म्हणजे ईडीच लोक येतात असंतला काही भाग नाही. मोठमोठे लोक आहेत तिथं. आज 50-50 एकरचे बागायतदार या ठिकाणी बसलेले आहेत, पण त्यांना असं वाटत नाही का अण्णांनी आपल्याला दुर्लक्ष केलं वगैरे, असं काही नाही. खूप मानतात. मी फार छोटा माणूस आहे, पण मोठे मोठे लोक, बरेच लोकांनी अनुभव घेतला का सातारा सांगली जिल्ह्यावर गेलो तर मला लाज वाटते ते माझ्या पाया पडतात. म्हणजे इतका आदर, इतका सन्मान दिला. सांगली जिल्ह्यात आम्ही जर गेलो, सातारा सांगली जिल्ह्यात, नगर जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यात डिझेल व्यतिरिक्त काही खर्चायला पैसे लागते नाही. इतकं प्रेम करतात लोक. 2 दिवस जाऊ, 3 दिवस जाऊ, असं तुम्ही सर्वांनी माझ्यावर प्रेम केलं. जास्तीत जास्त ठेवी बाहेरून आलेले आहेत. मी आता ठेवीचा आकडा सांगणार नाही, कारण मार्च झाल्यावर म्हणजे चेअरमन म्हणले होते एवढ्या झाल्या, मग कशा नाही ठेवी एवढ्या झाल्या. त्यामुळे जास्तीत जास्त या मार्चला आपल्या साई समर्थचा प्रगतीचा अहवाल नक्की दाखवू ही या निमित्ताने सर्वांना या ठिकाणी आश्वासन देतो आणि पुन्हा एकदा सर्वांच्या या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मनोज भाऊने आता सांगितलं का बेल्ला लोकनाट्य तमाशा महोत्सव या वर्षीच्या 7, 8 आणि 9 नोव्हेंबरला आहे आणि तो महोत्सव पाहण्यासाठी सुद्धा सर्वांना या ठिकाणी निमंत्रण देतो. आणि येणाऱ्या दीपावलीच्या सर्वांना साई समर्थ परिवाराच्या वतीनं, वैष्णवी मल्टीस्टेट परिवाराच्या वतीनं, संस्थेचे वैष्णवी मल्टीस्टेटचे अध्यक्ष TL Gunjal साहेब, संचालक मंडळाच्या वतीनं सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.